आता चाललो आता मी गावामध्ये. भाऊजी येतो म्हणते कायरातून, म्हणजे काहीतरी आणणार आपल्यासाठी पाहुणचार म्हणून. म्हणून आता भाऊजी आता जाते आता कायरले बाजारपेठेमध्ये जाते. आता हे बघा, ह्या अशा प्रकारे हा गाव आहे आता. हे बघा, अशा प्रकारे घर आहे आता चणकापूरमधील. आणि आमची मावशीसुद्धा येतच राहते. मावशीचं घर हे दिसतंय पा ते, हे मावशीचं घर हो. मावशी हाक मारत जातो आता मावशीच्या घरी. उद्या सकाळी येतो, नंतर संध्याकाळी येतो. पहिले जातो बहिणीच्या भेटीले. चणकापूर गावामध्ये हे बघा, हे अशा प्रकारे कामकाज चालू आहे, काळ्या माळ्याची सोय चालू आहे. आणि हे आमच्या मावशीचं घर हे म्हणा, ह्या मावशी बसून आहे.
काहून बापा आमचा फोटो काढत आमचा फोटो काऊन काढत आहे आमचा फोटो काऊन काढत आहे?
हे तर आमची मावशी बसून आहे इथं. <laughs> हा हा नाही, तुम्हाला न्यायचं आहे पकडून तिकडं यवतमाळला न्यायचं तुम्हाला.
फोटो न्यायचा तर किडण्या बिटण्या काढून इकतो ना आमच्या.
<laughs> हो हो हा हो हो तुझी मावशी आहे इथं.
मायका तुमचा
हे दुकान आहे मावशीचं, हे मावशीचं घर आहे. आलो आता लई जण मी भेटाले. <laughs> हे आज हे आजीबाई म्हणते आमचा व्हिडिओ काढून काढला म्हणते. तर आजीबाईला सांगितलं मी, सर्व लोकांना तुमचं तुम्ही लो दिसले पाहिजे, तुमचं गाव दिसलं पाहिजे म्हणलं. हो नाही आजीबाई?
माय बायचं काय सासू होतं माय बायचा हो जा.
हो हो आता जातो आता मायबाच्या घरी. हो चाललो आता बहिणीच्या घराकडे. हे बघा आता हे अशा प्रकारे आता हे हे बघा हा गाव अशा प्रकारे. हे बघा, हे सुंदर गाव आहे. तिथून आता आपल्याला जायचं आहे, आता पुढून जायचं आहे आपल्याला. हे बघा गावातील दृश्य हे अशा प्रकारे कामकाज चालू आहे लोकांचे, पाणी नेणं असं तसं चालू आहे. हे बघा, हे आमच्या हो आमच्या भाऊजीचं घर आहे भावांना. हे हे बघा, हे घर आहे आमच्या भावाजीचं. आणि घराशेजारी अशा अशा प्रकारे दृश्य आहे. आमची ताई वाट पाहत आहे. हे बघा, सन सन टी व्ही लावलं का? हां बरं आहे ना. हे बघा आमची ताई आहे, वाट पाहत आहे.
आणली हो आणली हो
हां हां कवा आणली? हे हे कवा लावलं भाई?
रोज लावलं
हळद लावलं का? वल्ल वल्ल आहे. हां
संडासचं ते टाक बांधलं संडासचं तिकडं
हां असं हो इकडे बांधलं.
ते तिकडं
म्हणजे ताई म्हणते पाय धुवायला पाणी देतो म्हणते. पाय चांगले आहे म्हणलं आपलं का जास्त काही दूर नाही आपलं गाव, त्यामुळे लवकर आलो ऑटोवर. हे बघा, हे आमच्या ताईचं घर आहे पहा.
काय गरीबाचं
हे बघा हे, हो
ग- गरीब गरीबाचं घर असं आहे, पाहून घ्या.
फोन घ्या. आमच्या ताई आमची गरीब आहे. हे अशा प्रकारे इकडं घेतली होती तुम्ही?
टीव्ही घेतली अं, आता एक महिना होते.
माझं का एक महिना झाला का? केवढे जेव
सहा हजार सहा हजाराची.
हे बघा, सहा हजार एक टी व्ही. आणि हे अशा प्रकारे घर आहे पा.
ते ते देवघर देवघर
बघा हा देवघर, इकडे देवघर आहे. आणि हे बघा, हे इकडं पडवी आहे. हे बघा, हे अशा प्रकारे. हे बघा, हे इकडे चूल आहे नाही स्वयंपाकाची. रोज करता याचा स्वयंपाक?
नाही, पाणी तपवतो.
हा हां, पाणी तपव तपवाची चूल वाटते हे. आणि स्वयंपाक इकडे आहे. हां, गॅसवर आहे स्वयंपाक, गॅसवर स्वयंपाक आहे.
गॅस भेटली ना गॅस ना उज्ज्वला योजना.
हा, उज्ज्वला योजनेचा गॅस नाही.
हम्म.
ताई भाऊजी भेटले ना ते आता फाट्यावर, आपल्या बस स्टँडवर भेटले ना?
अ, हो, आता मटण आणायला जातो म्हणे.
हां, बटन आला का?
हम्म.
हां
मटण आणायला जातो म्हणे आता म्हणे.
हां हां
तुझा भाऊ येते म्हणे, मटण आणतो म्हणे, भावाला चार म्हणे मटण म्हणे, भाजी करून म्हणे.
हो
बरं म्हणलं.
हो ना हो ना हो. आता बहुत दिवस झाले आलोय नाही.
हो, लय व- लय वर्ष झाले ना माझा भाऊ माझ्या घरी आला नाही.
हो
आज आता निमित्तानं आला माझा भाऊ माझ्या घरी.
हो. मग आमची ताई भावांनो आनंदामध्ये आहे. आणि मी लय दिवस आलो, आयुष्यभर कामं धामच आहे, त्यामुळे काही कुठं जाणं होई नाही, येणं होई नाही. त्याचंही पुन्हा मध्ये मध्ये पुन्हा कोणतं ना कोणतं ताणतणाव आहे, त्यामुळे मी काही कोणत्या गावले जात नव्हतो. आज दिवस उगवला, दोन तीन महिन्यापासून म्हणता ताईच्या गावी जातो, ताईच्या गावी जातो, पण हे आपलं शेतीचं काम चालू होतं, त्यामुळे काही जाणं झालं नाही. तर वाटलं जावं म्हणलं. आणि ताईने काल फोन सुद्धा लावला होता. आणि मी ताईने म्हणणार होतो मी दोन चार दिवसात दोन चार दिवसात येतो असं म्हणत होतो. तर आज दिवस उगवला आणि आलो शेवटी ताईच्या गावले.
आता मी म्हणजे न- वनमजुरीले जावं, आमच्या घरी काही शेती नाही वाडी नाही.
हां हां
वन वनमजुरीले जा तर आता आज आता माझा भाऊ येणार आहे म्हणून अं, मला माहित झालं तर मी सुट्टी घेतली.
हां
सुट्टी घेतली तर ये म्हणलं भावाले माझ्या घरी.
हां
म्हणून माझा भाऊ आता अं, बाई म्हणे तुला म्हणे साडी साडी आणतो म्हणे. मी म्हणलं नको आणू, ज्याची गरिबी त्याले म, कळते ना, म्हणून म्हणलं नको.
हां हम्म.
बाई म्हणे तुले म्हणे मी पाचशे रुपये देतो म्हणे. पाचशे रुपये नाही लागत म्हणलं. म- म्हणे पाचशे रुपये नाही लागत बापू म्हणलं, काले पाचशे रुपये घेऊ.
हो, म्हणजे म्हणलं होतं.
त्याच त्याच पा- त्याच पाचशे रुपये त्याच पाचशे रुपयाचे कपडे म्हणलं माझ्या भाषाने घेऊन जा म्हणलं.
हां,
असं म्हणलं मी माझ्या भावाले.
चहा म्हणताय आता भावांनो आमची ताई.
आतापर्यंत गप्पा गोष्टी झाल्या बहीण भावाच्या, आता त्या मानायला लागले.
हो हो मग असं म्हणतो म्हणजे ताई म्हणजे चहा आहे तर आमच्या गप्पा गोष्टी चालू होत्या, होत बसून चहा म्हणलं. पहिलं गप्पा गोष्टी केल्या आणि आता हे चहा म्हणते आता.
हो, म भाऊ माझ्या घरी आला तर मला खूपच आनंद झाला.
हो
माझे बाबा जिवंत असते तर माझे बाबा आले असते, एखादे दिवस राहिले असते,
हो येतो आहे पहिलं, नसल्यावर आता काय येणार.
राहिले असते एक दिवस.
लाईट केव्हा घेतलं हो तुम्ही?
आम्ही गेल्या वर्षी असेच असेच वनमजुरीचे पैसे जमा केले. लाईट लाईन नाही म्हणलं आपल्या घरी, म्हणलं आपण कौड, आपण म्हणलं भाऊजीले म्हणलं मी आपण कौड दिव्यात राहायचं म्हणलं,
हो हो ते हे चांगलं आहे.
म्हणून लाईन घेतली. चार हजार रुपये जमा करू करू आता पहिले दारू पे, आता दोन महिने झाले आता दारू नाही पेत आहे.
हां हो ना. हो
एक दि एक दिवस दारू पिऊन आले, खूपच पोट दुखते पोट दुखते म्हणे, तेव्हापासून आता पेत नाही आहे दारू गिरू आता. म्हणून हो म्हणून म्हणून माझ्या मित्रांनो मी सांगतो तुम्हाला, तुम्ही जर कोणी दारू जर पेत असन तर चांगलं नाही आहे ते, तुम्ही दारू सोडून द्या, माझं ऐका.
बिमार पडले होते भावांनो. हो ना. बघा भावांनो, आमच्या ताईचा संदेश पहा. दारू पिणं म्हणजे लई वाईट गोष्ट आहे भावांनो.
वाईट गोष्टी आहे, लई
कारण तर आजपर्यंत आमच्या ताईची परिस्थिती लई खराब होती.
लई खराब होते.
लाईन घेतली किती झालं झालं मला महिना गेले लाईन घेतली का?
नाही हो, एक वर्ष होते, एक
एक झालं वर्ष लाईन घेतली. आणि बघा बिना लाईनमध्ये दिव्याच्या अंधारामध्ये आमच्या ताईने काळ काढला. आणि टी व्हीसुद्धा केव्हा घेतली म्हणला टी व्ही?
एक महिना झाला ती
एक महिना झाला म्हणते टी व्ही घेतली भावांनो. पहा अशी आता कंडिशन आहे ते.
लई लय लई परिस्थिती बिकट होते. दारू दारूवाल्या माणसाची परिस्थिती दारूवाल्याच बाईले कळते, कसे कसे दारू पिऊन कसे घरामध्ये कसे हे होते.
मग
तर काही आपले म्हणून म्हणून मी सांगतो कोणाले चांगल्याचच सांगतो का तुम्ही तुम्ही दारू पिऊ नका.
खराब गोष्ट आहे भावांनो दारू पिणं म्हणजे.
दारूच्या आळा.
आमच्या ताईला गैवाळून आले ताईला. बघा भावांनो आता संदेश ऐका तुम्ही आता. दुःख दुःख दुःखी जीवन होतं आमच्या ताईचं भावांनो.
आता दोन दोन महिने झाले <coughs> दोन महिने झाले आता दारू सोडलेले, मला खूपच आनंद वाटते.
हो अशी गोष्ट आहे भावांनो, कधी माणसानं दारू पिऊ नये. आमच्या ताईने लई हाल अपेष्टा, लई कष्ट भोगले, लई दुःख भोगलं आणि अंधारामध्ये काळ काढला आमच्या ताईनी. हे केव्हा घेतलं मला गॅस?
गॅस भेटली ना हो, उज्ज्वला योजना
केव्हा भेटला? केव्हा भेटला?
आता सात आठ वर्ष होते भेटलेले.
सात आठ महिने झाले गॅस घेत भेटला म्हणते. आणि टी व्ही आजपर्यंत टी व्ही नव्हती आणि गेल्या वर्षी लाईन घेतली. आता लाईट गेला वाटते, आता लाईन गेली. गेल्या वर्षी पहा अशी खराब परिस्थिती होती आमच्या ताईची, बिकट परिस्थिती होती आमच्या ताईची.
दारू पे म्हणून कोणीच नाही आहे ना.
मग कारण ते कल्ला मल्ला होय ना, त्यामुळे लई दिवस झाले आम्ही आलोच नाही.
हम्म. म्हणून आम
आता बहुत दिवस झाले आम्ही आलो भावांनो आता.
भावाले भावाले असं दारूवाले लोक जमत नाही ते ना भावाले, त्याच्याकरता आणि कोणीच नाही आहे आमच्या घरी.
मग हम्म खराब गोष्ट आहे भावांनो. आता तुम्हाला हाच संदेश आहे, कधी माणसानं दारू प्यायचं नाही. आपले कुटुंब आपलं कुटुंब बरबाद होऊन जाते, दुःखाळू होऊन जाते, समाज तुटतो, नातेवाईक तुटते. अशी ही दारू आहे. दारू राक्षस आहे. दारू कधी नाही आपण प्याजा भावांनो. हे आमच्या ताईचं बोलणं तुम्ही लक्षात घ्या भावांनो.